आनंदी थाव देव दे, बोल भवानी माता की.
आणि बबू आणि काऊ आम्हाला मदत करते पानं काढून द्यायला. सगळी घाणेरडी फुलं दिली त्या कोणी लेडीज होती ती. तर इथे आलेला आहे गुड्डीचा व्हिडिओ कॉल आणि तिला मी म्हटलं ब्लॉग मध्ये घेते तुला, तर म्हटली थांब जरा, मी केस नीट करते. आता आपल्याला घट हलवायचा आहे. यावेळेस आमचं धान्य जास्त आलेलं नाहीये, पण त्या मानाने आलंय खूप. पण दरवर्षी ह्याच्यापेक्षा जास्त येत असतं. काय नैवेद्य वगैरे? हम्म?
नैवेद्य नंतर.
मी हलवू?
पाया पडे.
हम्म?
पाया पड.
पाया पड.
पाया पड.
पाया पड ना, पाया पड. जा बाबू, पाया पड, जा जा माझ्या बच्चा. गुड गर्ल आहेस ना? बस.
आई राजा देव दे, सदानंदी थाव देव दे, बोल भवानी माता की.
माग पुढे नाही का? हम्म?
तर उद्या आहे दसरा आणि आजच आम्ही फुलं वगैरे आणलेली आहेत आणि आता हार करतोय. इथं आहो करता ते हार, पहिल्यांदाच काहीतरी करतात. आणि बबू आणि काऊ आम्हाला मदत करते पानं काढून द्यायला. बघू कसे आणलीत फुलं.
बस बस थांब.
आम्ही ही फुलं आणली, आम्ही नाही म्हणजे, तर ती फुलं सगळी खराब निघाली.
बस चल.
ते आता हे परत चाललेत बदलायला. सगळी घाणेरडी फुलं दिलीत त्या कोणी लेडीज होती ते. उद्यापर्यंत पार ती काळी होती ना अजून. आता परत ही फुलं आम्ही रिटर्न करायला चाललोय. आता आम्ही परत चाललेलो आहोत फुलं चेंज करायला.
पाडशील मोबाईल.
खूप वैताग आला होता, पण तरी पण जावं लागतंय कारण की सगळीच फुलं खराब आहे. चलो.
गाडीवर.
हा,
आता लागतील बघ तिथे 120 रुपये.
आमच्या तळेगावचं मार्केट, जेव्हा काही सणसूद वगैरे असतील तेव्हा इथे सगळं मार्केट भरतं. आता पाहू शकता इथं फुलांचं पूर्ण मार्केट भरलेलं आहे. पाहू शकता फुलं आलेली आहेत छान. आहे आमचा तळेगाव चाकणचा हायवे. इथे आहे एकादशी प्युअर व्हेज हॉटेल आणि पुढे आल्याच्या नंतर इथे आहे आमचं मच्छी मार्केट. इथे काव्या फिश शॉप आमचं शॉप असतं इथे. आज एकच दुकान चालू आहे, बाकी शॉप बंद आहे. नक्की विजिट करा, तळेगाव चाकण रोडला आमचं काव्या फिश सेंटर आहे. आणि पुढे आहे भाजी मार्केट. चलो, तर परत जाऊन आम्ही ही फुलं चेंज करून आणलीत, म्हणजे निवडून आणलीत सगळी चांगली चांगली फुलं. आणि आता हार करायला घेतोय. आजच आम्ही सगळे हार करून ठेवणार आहे, कारण की उद्या गाड्यांचे पूजा वगैरे वॉशिंग त्याच्यामुळे जमणार नाहीये.
दरवाजात कसं भाऊ असा?
आजच आम्ही फुलं करून ठेवतोय.
अशी फुलं भाऊ का सगळी?
तर माझं इथे सगळं आवरलेलं आहे. भांडी वगैरे सगळी व्यवस्थित मी क्लीन केली आहे, बेसिंग वगैरे छान असं, कारण की आज पोळ्या केल्या होत्या, नैवेद्य दाखवायचा होता म्हणून, त्याच्यामुळे खूप राडा होता, भांडी वगैरे खूप. आणि आता मी करत आहे आल्याचा काढा करते थोडासा मिस्टरांसाठी, कारण की त्यांना खूप कफ वगैरे झालाय. तर आलं मी आता ह्या आल्याचा रस काढणार आणि त्यात थोडंसं मध टाकणार आहे. त्याने खूप छान असा फरक पडतो, म्हणजे कफ सगळा निघून जातो. तुम्हाला जर कोणाला त्रास वगैरे होत असेल तर तुम्ही नक्कीच, कफाचा त्रास असेल, खोकल्याचा त्रास असेल तर अशा प्रकारचा काढा करू शकता. वॉट काय हो? तर इथे आलेला आहे गुड्डीचा व्हिडिओ कॉल आणि तिला मी म्हटलं ब्लॉग मध्ये घेते तुला, तर म्हटले थांब जरा मी केस विस नीट करते. काम करतीये बिचारी, लय काम करतीये बघा, ॲप्रन वगैरे घातलंय कुकिंगचं. हा बॅकग्राऊंड चेंज केलं. बीच वरती गेली ती भांडी घासायला, बघू शकता. येस, चलो. आणि इथं ही बघू शकता तुम्ही, वरती चढली पाणी घ्यायला किचन वरती. आधी मीठ खात होती, मी बघितलं तर पाणी प्यायचं नाटक केलं. आणि इथे आपला झालेला आहे काढा तयार. सो चला आता मी हार करायला घेते. माझं सगळं काम आवरस तोपर्यंत इथे 3-4 हार झालेत. बघू ना कसे केले.
केले ते 2-3 डिझाईनचे प्रकार आहे, हे बघा.
छान.
हा एक केलाय आपण.
तो बघू ना, इकडचे चांगले दिसतात ते. प्लास्टर लावलेलं खाली. काऊ लाईट लावू का? हे देवाचे आहेत छोटे छोटे. आणि आता इथे गाड्यांचे चाललेत मोठे.
हा गाड्यांचा चाललाय आपला.
चला आता मी पण हार करते. हा कुठला? क्रेटाचा.
हो.
एक आहे आपली क्रेटा, एक टेम्पो, एक ऍक्टिवा आणि एक डिओ. 4 गाड्यांसाठी आणि 4 देवांसाठी.
चला आता मी पण हार बनवते. तर फायनली आमचे हार सगळे करून झालेले आहेत. सगळे मी वेगवेगळे असे बांधून ठेवलेत, म्हणजे गाडीचे वेगळे, दुकानाचे वेगळे, तोरण आणि मोठ्या गाडीचे वेगळे, छोट्या गाडींचे वेगळे, असे वेगवेगळे बांधून ठेवलेत. कारण की पटकन उद्या लक्षात यावं आणि पटापट व्हावं, कारण सकाळी खूप गडबड असते त्याच्यामुळे. सो चला आता माझं सगळं झालेलं आहे, आवरलेलं आहे. आता मी थोडंसं मेहंदी काढणार आहे, कारण की उद्या दसरा आहे त्याच्यामुळे, आणि मग झोपणार आहे. तर आता मी घेतलेली आहे मेहंदी काढायला. थोडीशी मेहंदी काढते, फक्त इथेच काढणार आहे बॅक साईडला. खूप छान कोण आहे. कालच मी इथे थोडंसं काढलं होतं, ते किती रंगले आणि लगेच पुसलं होतं, तरी पण छान रंगलेलं आहे. हे कोण काल कन्या पूजनासाठी काऊ आणि बाबू गेली होती 2-3 ठिकाणी, तर त्यांना असे कोन्स वगैरे नाही का खूप भेटल्यात वस्तू, बँगल्स वगैरे. सो चला आता मी मेहंदी काढतेय आणि हा ब्लॉग मी इथेच एंड करते. उद्याचा दसऱ्याचा सुद्धा दुसरा ब्लॉग येईल. सो जे आपल्या चॅनलवरती नवीन असाल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय, गुड नाईट.